ठरलं तर मग या मालिकेच्या वीस फेब्रुवारीच्या भागामध्ये आता सायलीला पूजा करताना पाहताच पूर्णाजीला एका जबरदस्त गोष्टीची आठवण होणार आणि त्याचबरोबर स्वतः आता पूर्णाजीने खूप मोठा फरमान काढलाय. त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये अश्विनने प्रियाला रंगेहात पकडले. हॉस्पिटलमध्ये आलेल्या प्रियाला आता अश्विनला तिच्यावरती डाऊट आलेला आहे. असं प्रियाने नक्की काय केलंय आणि अश्विनला डाऊट का आलाय, प्रिया सायकॅट्रिस्टला का भेटायला गेली होती आणि अश्विनला हे कसं समजलंय, सगळं सगळं व्हिडिओमध्ये पाहू. अस्मिता कॅनडाला जायला निघालेली असताना सायली तिला दही साखर देत असते, पण अस्मिता दही साखर घेण्यासाठी नकार देते आणि तुझ्या हातून मला काहीही नको आहे, चल निघ इथून असं म्हणत अस्मिता तिला आता झटकते. सायली खाली पडणार तर तिला अर्जुन सावरतो आणि अस्मिता सांगायला लागते, मला इथे थांबायचंच नाहीये, चला मला आत्ताच्या आत्ता इथून निघू दे, ह्या सायलीचं तोंडसुद्धा मला पाहायचं नाहीये असं म्हणत पूर्णाजीचा निरोप घेत अस्मिता तिकडून निघते. आणि त्यानंतर इकडे आता अर्जुन सायलीला तुम्ही ठीक आहात ना असं विचारतो. सायली सांगते तुम्ही काळजी करू नका, मी ठीक आहे. तोपर्यंत इकडे आता किचनमध्ये सायली येते. त्यावेळेला अर्जुनसुद्धा किचनमध्ये येतो आणि तो म्हणतो, खरं तर नवीन सुनेने गोड काहीतरी बनवायचं असतं ना सगळ्यांसाठी, आज काय बनवताय तुम्ही मिसेस सायली? यावर ते सायली काही बोलणार तितक्यात सगळे सुभेदार तिकडे येतात आणि या मुलीला आमच्या किचनमध्ये प्रवेश नाहीये, हिने इथे काहीही बनवायचं नाही असं आता बोलायला लागतात. कल्पना आघाडीवरती असते. तोपर्यंत मग आता अर्जुन म्हणतो, काय सायलीने किचनमध्ये यायचं नाही, पण याआधी सगळं किचन सायलीच्या ताब्यातच तर होतं ना, सायली सगळं किचन हँडल करायची ना, मग आज आज काय झालं, आज तिला किचन हँडल करण्यासाठी तुम्ही का थांबवताय? आणि या त्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, हे बघ याआधी आम्ही तिला सून मानत होतो, पण आज आम्ही तिला सून मानत नाही आहोत, त्यामुळे या किचनमध्ये तिला थारा नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, अरे बापरे अश्विन, तूच तर म्हणायचाच ना की वहिनीच्या सारखे थालीपीठ अख्ख्या जगात कोणीच करत नाही, वहिनी खूप छान थालीपीठ करते आणि तिच्या हातचे गुलाबजाम ते तर पूर्णाजी तुझे फेवरेट असायचे, आणि डॅडा तुमचे जे क्लायंट तिकडे आले होते जेवायला तेच तर सायलीच्या हातचं जेवण जेवून त्यांना तुम्हाला डील मिळाली होती ना, मग तेव्हा सगळ्याच जणांना सायलीच्याच हातचं जेवण आवडायचं, मग आज अचानक असं काय झालं की तुम्हाला तिच्या हातचं जेवण आवडेल असं झालं किंवा तिने जेवण करू नये असं वाटतंय? मला काय तर फायनल निर्णय झालाच पाहिजे, सायलीने जेवण करायचं आहे की नाही जेव करायचं आहे. यावरती आता इकडे सायली सांगते, जाऊ दे ना, नका तुम्ही हे करू. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, नाही नाही, डिसिजन तर झालाच पाहिजे ना, काय या घरच्यांनी ठरवलंय हे मला तर कळलं पाहिजेच ना, त्यामुळे पूर्णाजी तुझा निर्णय ऐकण्यासाठी मी उत्सुक आहे आणि त्यानंतर मग माझा निर्णय मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन असं म्हणत अर्जुन आता इकडे हट्टाला पेटलेला असतो. त्यावरती पूर्णाजी म्हणते, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ना तुझी बायको इथे जेवण करणार नाही म्हणजे नाही. अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुमचा डिसिजन फायनल झालाय ना, मग मला सुद्धा माझ्या पोटाची काहीतरी सोय करायला पाहिजेच ना, असा विचार करत आता इकडे अर्जुन लगेचच निर्णय घेतो. तो त्या जिन्याच्या खाली असलेल्या स्पेसमध्ये तीन दगडं आणून ठेवतो. तीन दगडं आणल्यावरती तो आता सांगतो की ठीक आहे, तुम्हाला जर का आम्हाला किचनमध्ये करू द्यायचं नसेल काम तर आम्ही आता इकडे असं जेवण करू, असं म्हणत तो तीन दगडं मांडतो, त्याच्या लाकडं वगैरे आणतो आणि आता माचीस घेतो आणि म्हणतो पूर्णाजी मी जर का ही माचीस घेतली तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे ना, म्हणजे या घरातली माचीस घेण्या इतपत तरी माझा अधिकार माझा माझा अधिकार आहे ना, असं म्हटल्यावरती सायली म्हणते सर काय करताय तुम्ही? अर्जुन म्हणतो असं कसं, जर आपल्याला तिकडे जेवण बनवायला नाही दिलं तर काही करून आपल्याला इथे जेवण बनवायला पाहिजे ना सायली, आपण उपाशी तर नाही ना राहू शकत. यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाजी चिडते, कल्पना पण चिडते आणि ते सांगायला लागतात हे बघ अर्जुन तुझं डोकं फिरलंय का, काय करणार आहेस तू? अर्जुन म्हणतो असं कसं मम्मा, अगं रोज रोज मी बाहेरचं खाणार आहे का? आज जर तुम्ही सायलीला जेवण बनवायला दिलं नाही तर मी बाहेरचं खाऊन मला जर का फूड पॉयझनिंग झालं आणि मी मेलो तर? यावरती पूर्णाजी म्हणते अर्जुन काय बडबडतोयस तू? यावरती अर्जुन म्हणतो काय म्हणजे जे फॅक्ट आहे तेच तर मी बोलतोय. आता मात्र हे वाक्य बोलल्यावरती पूर्णाजी आणि इकडे कल्पना दोघींचाही राग पूर्णपणे निवळतो आणि कल्पना म्हणते मला वाटते हा असं ऐकणार नाहीये, काहीतरी सुवर्णमध्य काढायलाच पाहिजे. ठीक आहे, हिला या किचनमध्ये जेवण बनवायचं असेल ना तर तिने किचनमध्ये येऊन जेवण बनवावं, फक्त मला इतकंच सांगायचंय की आमच्या वेळेत हिने यायचं नाही. ज्या वेळेमध्ये आम्ही या किचनमध्ये नसू, ज्या वेळेमध्ये आमचं जेवण उरकलेलं असेल किंवा वेळ रिकामा असेल त्या वेळेला हिने किचनमध्ये यावं, हिच्या वेळेत आम्ही नाही येणार, आम आमच्या वेळेत हिने नाही यायचं, असं म्हणत कल्पनाने तोडगा काढलेला असतो. आणि त्यावरती अर्जुन म्हणायला लागतो मम्मा तुझ्याकडून या उत्तराची मला अपेक्षा नव्हती, पण ठीक आहे, तू जे काही ठरवलेस ना त्याचप्रमाणे होईल. तुझ्या वेळेत सायली किचनमध्ये येणार नाही आणि सायलीच्या वेळेत तुम्ही किचनमध्ये यायचं नाहीये. यावरती प्रताप म्हणतो अजून या घरामध्ये काय काय धिंडवडे बघायला लागणार आहेत खरंच मला माहीत नाहीये. यावरती कल्पना सांगते तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरी सुद्धा यापुढे या घरामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी सोल्युशन हे असणारच आहे. प्रताप म्हणतो काय सोल्युशन असणार आणि काय नाही मला तर काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुम्ही जे काही सोल्युशन दिलं ते सोल्युशनवरती आम्ही आता किचनमध्ये जेवण करणार आहोत. अर्जुनने हट्टाने आता इकडे किचनमधला सायलीचा स्लॉट फिक्स केलेला असतो.
त्यानंतर आपल्याला महिपतच्या घरचा सीन दाखवला जातो. महिपतच्या घरी पवार वकील, जोशी वकील हे दोघंही ॲट अ टाईम आलेले असतात आणि आता तिघांची छोटीशी एक कोर्टच तिकडे बसलेला असतो. मग पवार त्यांचे हे करायला लागतात, प्रॅक्टिसच जणू त्यांची चालू असते. पवार सांगायला लागतात, कसं आहे, मधुकर ठाकूर यांना रोज रोज येऊन आता पोलीस स्टेशनला हजेरी लावण्यासाठी सांगितलेलं आहे, पण मधुकर ठाकूर हे काही मधुकर पाटील हे काही आलेले नाही आहेत हजेरी लावण्यासाठी आणि त्यामुळे त्यांना ना जामीन रद्द करण्यात यावा. यावरती जोशी म्हणतात, मिलॉर्ड मला खरंच माहीत नव्हतं की माझे अशील हे हजेरी लावण्यासाठी येत नाही आहेत. मला जर का ही गोष्ट आधी कळली असती तर कदाचित मी त्यांना या सगळ्यामध्ये रोज हजेरी लावण्यासाठी पाठवलं असतं. पवार म्हणतात, काही नाही हो, इथून पळून जाण्याचा हा त्यांचा डाव आहे, त्यामुळे त्यांचा लवकरात लवकर जामीन रद्द व्हावा आणि या सगळ्यामध्ये त्यांना शिक्षा सुनावण्यात जावी. आता हे दोन वकील त्यांची बाजू मांडतात आणि महिपत झालेला असतो जज, ज्या जजला नॉर्मल मराठी पण बोलता येत नसतं आणि त्यावरती हे दोघं जण महिपतला कसं मराठी बोलायचं, जज कसे बोलतील त्याची ॲक्टिंग करून दाखवत असतात. आणि महिपत म्हणतो, तुमच्या दोघांचं बोलणं ऐकता मधुकर पाटील यांनी पूर्णपणे नियम मोडलेले आहेत आणि नियम मोडल्यामुळे मधुकर पाटील यांना न हे अदालत फाशीची शिक्षा ठोकावत आहे. यावरती आता इकडे जोशी म्हणतात, अहो ठोकावत नाही, ठोठावत. यावरती महिपतला काही तो शब्द बोलता येत नसतो, ठोकावत ठोकूया असं काय काय बोलल्यावरती फायनली तो ठोठावत असं शब्द बोलतो आणि मग मात्र आता जज झालेला महिपत खुश होतो. काय कोर्टात हे असंच होईल ना? जोशी म्हणतो शंभर टक्के कोर्टामध्ये हे असंच होणार आहे. त्यावरती साक्षी म्हणते, पण जोशी वकील अहो मधुकर पाटील कोर्टामध्ये सही म्हणजे पोलीस स्टेशनला सही करायला जाणार नाही हे कसं घ- म्हणजे मधुकर पाटील हे तर आपल्या शब्दाचे पक्के आहेत, त्यांना जर का सांगितले की रोज तुम्ही सही करायला जा तर ते रोज सही करायला जाणार म्हणजे जाणारच. यावरती आता इकडे जोशी सांगतो, त्याची काळजी तुम्ही करू नका, मी आहे की नाही, त्यांना पोलीस स्टेशनला कसंच पाठवायचं नाही हे मी त्यांना सांगेन ना. साक्षी म्हणते, काय सांगणार आहात ते तरी आम्हाला सांगा, तुमचं जे काही बोलणं आहे ते आम्हाला कळलंच पाहिजे. त्यावरती मग मात्र आता इकडे जोशी म्हणतो, काही नाही हो, मी त्यांना काय सांगणार की तुमच्या म्हातारपणामुळे तुम्हाला रोज ये जा करायला नको ना, म्हणून को तुम्हाला पोलीस स्टेशनला यायची काही गरज नाही आहे, तुमची सही नाही झाली तरी तुम्हाला चालणार आहे, तुम्हाला सूट मिळालेली आहे. मी बोलल्यावरती ते विश्वास ठेवतीलच हो, तुम्ही त्याची काळजी करू नका. महिपत म्हणतो, वा, हे असं प्लॅनिंग असलं पाहिजे. आता तो मधुकर ठाकूर काही सुटत नाहीये आणि त्याचबरोबर आता आपली इकडे साक्षी साक्षी पूर्णपणे सुटणार. तेव्हा ते पवार म्हणतात, हे बघा, ज्या वेळेला मी आता कोर्टामध्ये सांगणार आहे की साक्षी शिखरे या त्यांच्या सावत्र भाऊ त्याच्या फ्युनरला गेल्या होत्या आणि त्यानंतर त्या तडक घरी आल्या होत्या हे सिद्ध झाल्यावरती मग काय, मग साक्षी मॅडम सुटल्या. असं आता फुल प्रूफ प्लॅन मधुभाऊंना अडकवण्याचं आणि साक्षीला सोडवण्याचं यात तिघांनी मिळून केलेलं असतं. इकडे प्रियाच्या डोक्यामध्ये अनेक गोष्टी येत असतात आणि आता प्रिया विचार करते काय करू. तिला एकमेव आधार दिसत असतो तो म्हणजे अश्विन. अश्विनच या सगळ्यामध्ये आपली मदत करू शकतो हेच तिला वाटत असतं. काय करू काय करू, आत्ताईपणा होत नाहीये ना, घाई तर होत नाहीये ना, करू ना फोन, असा विचार करत आता ताबडतोब ती अश्विनला कॉल करते. हॅलो अश्विन, अरे मला ना एक तुझ्याकडून मदत हवी आहे. अश्विन म्हणतो काय हवे तन्वी तुला? यावरती प्रिया सांगते मला ना तुझ्या हॉस्पिटलमधले कोणी चांगले सायकॅट्रिस्ट असतील ना तर त्यांची माहिती हवी आहे. यावरती अश्विन म्हणतो कुणासाठी? यावरती प्रिया म्हणते अश्विन मी खरंच तुला या वेळेला खरंच काही सांगू शकत नाहीये, त्यामुळे त्यामुळे तू मला विचारू नकोस, मी तुला सांगणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू नंबर दे. आता अश्विन त्याला नंबर तर देतो आणि अश्विन विचार करायला लागतो काय करू काय करू, म्हणजे आता या सगळ्यामध्ये कुणासाठी तिने प्रतिमा आत्यांची तब्येत तर ठीक असेल ना. अश्विनच्या डोक्यात एक ना शंभर विचार येत असतात. तोपर्यंत अर्जुन आता आपल्या रूममध्ये आलेला असतो. सायली त्याच्यावरती प्रचंड चिडलेली असते. अर्जुन रूममध्ये आल्यावरती सायली म्हणते खाली काय चाललं होतं तुमचं? अर्जुन म्हणतो मला माहिती आहे तुम्हाला आवडणारच नाहीये जे काही खाली मी केलं ते, मला माहिती आहे हो तुम्ही माझ्यावरती रागवलेले आहात. पण यावरती सायली म्हणते काय ते तीन दगडांची चूल काय मांडलीत, हे सगळं काय केलं मला खरंच कळतच नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो अहो पण त्याशिवाय तुम्हाला तिथे किचनमध्ये स्लॉट मिळाला असता का? आता बघितलं ना काही करून आपण या किचनमधला स्लॉट तर मिळवलाय ना, आणि त्यामुळे चिंता करायची काहीही गरज नाहीये. आता आपण या सगळ्यामध्ये किचनमध्ये जेवण करू शकतो आणि आत्ता तुम्हाला स्लॉट मिळालाय, काय माहिती नंतर अख्ख्या किचनवरती तुमचा ताबा असू शकतो ना, तुम्ही कशाला विचार करताय एवढा? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली चिडलेली असते आणि ती सांगते मला ना तुमच्याकडून ही अशीच काहीतरी अपेक्षा होती, तुम्ही या सगळ्यामध्ये असंच काहीतरी करणार ही गोष्ट मला माहिती होती. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो हे बघा तुम्ही उगाचच काहीतरी लावून घेऊ नका, म्हणजे कसं आहे या सगळ्यामध्ये आता आपण एकत्र आलोय ना तर तुम्ही उगाचच हे करू नका. असं म्हटल्यावरती सायली चिडते, तिकडून निघून जाते. अर्जुन ॲक्टिंग करायला लागतो, माझ्या पायात दुखायला लागलं, पायात दुखायला लागलं. सायली म्हणते सर काय झालं काय झालं? यावरती अर्जुन म्हणतो इथे दुखतंय हृदयामध्ये, म्हणजे काय आहे आपली आज पहिली रोमॅन्टिक रात्र आहे आणि तुम्ही तुम्ही मला ओरडताय, रोमॅन्टिकपणे मला जर जवळ घ्यायचं तर तुम्ही माझ्यावरती चिडताय. असं म्हणत अर्जुन एकदम रोमॅन्टिक झालेला असतो आणि सायली चक्क लाजते. अर्जुन सायलीचा हात धरतो आणि तुमचं चाललंय काय, तुम्ही मला ओरडू शकत नाही हा आजच्या रात्री, असं म्हणत तो सायलीला जवळ घेण्याचा प्रयत्न करतो. सायली मात्र त्याच्या हातातून आपला हात सोडवते तर अर्जुन तिला मोबाईल गिफ्ट देतो.
इकडे सायली म्हणते मोबाईल म्हणजे खरं सांगू का तर मी मधुभाऊंच्या इथे होते ना कुसुमताईकडे, तेव्हा मधुभाऊंनी माझ्याकडून मोबाईल काढून घेतला होता. ज्या वेळेला मधुभाऊंनी मोबाईल काढून घेतला ना त्याच वेळेला मला तो मोबाईल हवा होता, कारण कारण या सगळ्यामध्ये मला ना तुम्हाला फोन करायचा असायचा, पण आत्ता आत्ता मला खरंच मोबाईलची काही गरज आहे असं मला वाटत नाहीये आणि म्हणून म्हणून मला आत्ता तरी सध्या मोबाईलची काहीच गरज नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो असं कसं, मी ज्या वेळेला ऑफिसला जाईन तेव्हा इतका वेळ मी तुमच्यापासून दूर असेल ना तर मला तुम्हाला मोबाईलवरती फोनवरती बोलण्याची इच्छा होईल ना, तुम्हाला नाही का माझी आठवण येणार? सायली म्हणते नाही नाही मला तुमची अजिबात आठवण येणार नाहीये. मग अर्जुन फुरगटून बसतो, काय म्हणताय तुम्हाला माझी आठवण नाही येणार? सायली म्हणते नाही. आणि सायली तिकडून उठण्याचा प्रयत्न करते तर अर्जुन तिचे आता पदर धरतो आणि काय काय करताय? सायली म्हणते सर अंथरूण घालते ना. यावरती अर्जुन म्हणतो ते सगळं करा पण मला नाही वाटत की या उशांची आत्ता सध्या आपल्यामध्ये काही गरज आहे. सायली म्हणते सर ह्या उषा इथेच राहणार. असं म्हणत दोघं जण त्या उशांनी पिलो फाईट खेळायला लागतात. अर्जुन मात्र उशी आपल्या उराशी कवटाळत आता इकडे विचार करत असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली लवकर उठते. अर्जुन अजूनही झोपेतच असतो. सायली उठून छानपैकी आटपून आता देवखोलीच्या इकडे येते आणि पूजा करण्यासाठी लागते. सायली ज्या वेळेला स्तोत्र वगैरे म्हणत असते, नेहमीप्रमाणे देवाची पूजा अर्चना करत असते, त्यावेळेला पूर्णाजी तिकडे येते आणि हे बघ ए मुली, या घरामध्ये तू देवखोलीमध्ये येऊ शकत नाहीयेस. यावरती मग मात्र सायली आता सांगायला लागते तुमचा माझ्यावरती राग आहे ही गोष्ट मला माहिती आहे, पण मला माहिती आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये मला आता पूजा करण्यापासून अडवणार नाही, कारण किती काही झालं तरी पूजा करणं हा सगळ्यांचा हक्क आहे ना, आणि तो हक्क तुम्ही माझ्याकडून हिरावून घेणार नाही याची मला खात्री आहे. यावरती पूर्णाजी म्हणते या घरातील लोकांनीच पूजा करायची हे असं ठरलेलं आहे आणि मी तुला या घरातलं मानत नाहीये, त्यामुळे या देवखोलीत पुन्हा येण्याची जरूरत करू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली या सगळ्यामध्ये आता बाजूला होते आणि त्यानंतर विमल म्हणते पण पण पूजा करण्यासाठी कुणाला पूर्णा पूर्णाई तुम्ही अडवत नाहीत ना? पूर्णाई म्हणते हो, पण ते या घरातल्या लोकांसाठी नियम आहे, बाहेरच्या लोकांसाठी हा नियम लागू होत नाहीये. यावरती मग आता विमल म्हणते पण देवासमोर दिवा तर लावला गेलाच पाहिजे ना. यावरती पूर्णाई म्हणते हो, या आधी सुद्धा ही परंपरा कधीच मोडली नव्हती आणि यापुढे सुद्धा ही परंपरा कधीच मोडली जाणार नाही. या कल्पना जा तू दिवा लाव असं म्हणत निर्लज्ज पूर्णाई इतकं सगळं आता विचित्र वागत असते आणि या सगळ्यामध्ये सायलीला पूजा न करता ती कल्पनाला पूजा करायला सांगते. कल्पना सुद्धा आता बैलच ती सुद्धा पूजा करायला लागते. मग पूर्णाजी नमस्कार करते. सायलीच्या हातून पूजा ह्यांना मान्य नसते. तोपर्यंत इकडे आता कुसुम सांगत असते, मधुभाऊ तुम्ही बसा, चहा नाश्ता करून घ्या, सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये. असं म्हणत असताना मधुभाऊंना जोशाचा कॉल येतो. जोशाने हे सगळं मधुभाऊंना अडकवण्यासाठीच केलेलं असतं. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, हा जोशी वकील बोला. यावरती मधुभाऊंना जोशी वकील म्हणतात, अहो तुम्हाला ते पोलीस स्टेशनला रोज हजेरी लावायला जावं लागतं, त्याचं काय करता? मधुभाऊ म्हणतात, हो हो, न चुकता मी रोज हजेरी लावण्यासाठी पोलीस स्टेशनला जातो, का काही प्रॉब्लेम आहे का? यावरती जोशी म्हणतात, नाही नाही, तसा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आता तुम्ही पोलीस स्टेशनला जायची काही गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, असं काय बोलताय, अहो रोज हजेरी लावणं कंपल्सरी आहे ना. यावरती जोशी म्हणतात, नाही हो, म्हणजे कसं आहे, मी खास कोर्टाकडून परवानगी घेतलेली आहे, तुमचं एज आहे ना, दर दिवशी तुम्ही आता पोलीस स्टेशनला जाऊन सही करणं हे तुम्हाला शक्य आहे का? नाही ना. त्यामुळे हे शक्य नसल्यामुळे मी खास परवानगी घेतलेली आहे आणि खास परवानगी घेऊन या सगळ्यामध्ये मी तुम्हाला हे मिळवून दिलेलं आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही आता पोलीस स्टेशनला सह्या करायची काहीच गरज नाही आहे. यावरती मधु मधु भाऊ म्हणतात, ठीक आहे ना, बरोबर आहे ना, नाही तर मग जायला काही मला हरकत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जोशी म्हणतात, नाही हो, मी तुम्हाला चुकीचं सांगेन का? यावरती मधुभाऊ त्यांचे आभार मानतात आणि फोन ठेवतात. फोन ठेवल्यावरती आता इकडे कुसुम म्हणते, काय झालं मधुभाऊ? मधुभाऊ सांगतात, जोशींचा फोन आला होता, जोशी मला म्हटले की पोलीस स्टेशनला सही करायला जायची काही गरज नाहीये. यावरती कुसुम म्हणते, पण असं कसं, पोलीस स्टेशनला सही तर करायला जायलाच हवे ना, तुम्ही या सगळ्यामध्ये नीट विचार करा की हे कसं काय सगळं होईल. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतात मधुभाऊ, हे बघ, तुझ्या माझ्यापेक्षा त्यांना जास्त कळतं ना, ते वकील आहेत की आपण वकील आहोत, कुसुम तुझं पण आपलं काहीतरी. पण कुसुमला संशय आलेला असतो की काहीतरी गडबड आहे, जोशी असं का सांगतील? मुळातच तिला आता सायलीने सांगितलेलं असतं की जोशी या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त राग काढायचं काम करतायत आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तिला संशय येतो. इकडे प्रिया आता हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि ती विचार करत असते, कधी हा इकडे येणार, कधी या सगळ्यामध्ये आता मी याला भेटणार किंवा ह्याची नाटकं सगळी कधी संपणार आहेत काय माहिती. आणि ती अश्विनची वाट पाहत असते. ज्या वेळेला ती अश्विनची वाट पाहत असते आणि त्याच वेळेला आता अश्विन तिकडे येतो. अश्विनची ड्युटी चालू असते, तो राऊंडला असतो आणि त्याच वेळेला तो प्रियाला पाहतो. प्रियाला पाहिल्यावरती तो म्हणतो, तन्वी तू इकडे? यावरती प्रिया म्हणते, अरे काही नाही, सहजच आले होते. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो, की अगं हे बघ, एकतर इथे ना नॉर्मल लोक येत नाहीत, इथे येतात ते फक्त पेशंट, आणि या सगळ्यामध्ये तुझ आजच्या डोळ्यात पण अश्रू आहेत, काय झालंय तू मला सांग बरं, काय प्रॉब्लेम आहे? यावरती प्रिया सांगते, अरे काही नाही अश्विन, खरंच मला फक्त डॉक्टरांना भेटायचं होतं. यावरती अश्विन म्हणतो, तुझ्या डोळ्यात मी पाहतोय, जो पेन तुझ्या डोळ्यामध्ये दिसतोय ना मला, तो पेन मला मी विसरू शकत नाहीये, त्यामुळे तू एक काम कर, चल माझ्या केबिनमध्ये, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हणत अश्विन तिला आपल्या केबिनमध्ये घेऊन चाललेला असतो. इकडे आता पूर्णाजीने पूजा नाकारल्यामुळे सायलीने आता आपल्या बॅगेमधून लाल वस्त्र काढते, छोटीशी जी तिला भेट म्हणून मिळालेली गणपतीची मूर्ती असते ती काढते आणि तिची देवखोली ती तिच्याच रूममध्ये सजवायला लागते. अर्जुन अजूनही झोपलेला असतो आणि सायलीने छानपैकी देवखोली सजवलेली असते आणि त्याच वेळेला आता मात्र अर्जुनला जाग येते. ज्या वेळेला अर्जुनला जाग येते तो पाहतो तर काय, सायलीने छानपैकी देवखोलीच आपल्या घरामध्ये बांधलेली आहे आणि हे नक्की का केलं असेल याचा अंदाज त्याला साधारण यायला लागतो. सायली मनोभावे त्या मूर्तीची पूजा करते आणि आता मनोभावे तिची प्रार्थना चालू असते. अर्जुन आता उठतो आणि काय चाललंय हे सगळं? यावरती सायली म्हणते, काही नाही, मी फक्त आपल्या घरात देवखोली मांडलेली आहे. आता अर्जुनला साधारण अंदाज आलेला असतो की ती ज्याप्रमाणे किचनमध्ये प्रवेश नाकारलेला आहे त्याचप्रमाणे तिला आता देवखोलीत सुद्धा प्रवेश नाकारला असेल. त्यावरती सायली म्हणते, तुम्ही तयार व्हा, मी पटकन कॉफी आणते. अर्जुन म्हणतो, कॉफी? यावरती सायली म्हणते, काय झालं, कॉफी तर तुमची फेवरेट ना? यावरती अर्जुन सांगतो, तुम्ही ज्या वेळेला इथे नव्हतात ना त्यावेळेला मी कॉफी सोडली होती, मी कॉफी घेत नव्हतो. सायली म्हणते, काय? यावरती अर्जुन म्हणतो, हो, कारण कॉफी पिन तर तुमच्याच हातची, म्हणून मी कॉफी सोडली होती. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते, मी कॉफी आणते, तुम्हाला ऑफिसला जायचं आहे ना? अर्जुन म्हणतो, नाही नाही, मी ऑफिसला जाणार नाहीये, इतका वेळ कोण लांब राहील तुमच्यापासून? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, नाही हं अर्जुन सर, तुम्हाला लवकरात लवकर आटपून आता ऑफिसला जायलाच पाहिजे, अनेक केस तुमच्या पेंडिंग असतील आणि त्याचप्रमाणे मधुभाऊंची केस सुद्धा तुम्हाला हँडल करायची आहे ना, मधुभाऊंना सुद्धा तुम्हाला सोडवायचं आहे ना, असं म्हणत सायलीने मधुभाऊंचा विषय काढलेला असतो. मधुभाऊंचा विषय निघाल्यावरती मग आता अर्जुनच्या लक्षात येतं की आपल्याकडून केस काढून जोशीकडे केस दिलेली आहे आणि हा जोशी या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी कारस्थानं नक्कीच करू शकतो आणि म्हणून मला पोलीस इकडे कोर्टात जाऊन या सगळ्याचा सोक्षमोक्ष काय तो लावलाच पाहिजे. सायली म्हणते, तुम्ही लवकरात लवकर कोर्टात जा आणि मधुभाऊंच्या केसचं काय ते करून टाका, मधुभाऊंना आपल्याला सोडवायचं आहे, सध्या ते जामिनावरती आहेत.
पण त्यांना या सगळ्यातून सगळ्यात निर्दोष सुटका करणं हे आपलं काम आहे असं म्हणत सायली आता अर्जुनकडे मागणी करत असते मधुभाऊंना निर्दोष सोडवण्याची. अर्जुन सुद्धा या सगळ्यामध्ये मधुभाऊंना निर्दोष सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असतो, पण त्या क्षणी सायली शांत होते, कारण तिच्या लक्षात येतं की जोशींकडे ही केस हँड ओव्हर झालेली आहे. आता जोशींकडून ही केस आपल्याकडे कशी घ्यायची हा अर्जुनसमोर खूप मोठा पडलेला प्रश्न असतो आणि त्यामुळे तो विचार करत असतो आणि सायली सुद्धा त्याच गोष्टीचा विचार करते. अर्जुन म्हणतो काळजी करू नका, मधुभाऊंना सोडवण्यासाठी मी माझ्याकडून जे प्रयत्न करता येतील ना ते प्रयत्न शंभर टक्के करणार असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आता सायलीला वचन देतो. तोपर्यंत मग आता इकडे सायली सांगते खरंच मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, चला निघा चला. यावरती अर्जुन म्हणतो पण या सगळ्यासाठी मला काहीतरी बक्षीस हवे ना. सायली सांगते हो तुम्हाला बक्षीस देणार असं म्हणत सायली त्याच्या हाताला धरते आणि चला या सगळ्यामध्ये मी तुम्हाला आंघोळीला पाठवणार आहे असं म्हणत हात धरून ती आता अर्जुनला बाथरूममध्ये पाठवते. त्यानंतर कोर्टामध्ये आलेल्या इकडे आता अर्जुन आणि चैतन्याला काहीच कळत नसतं की जोशीचं काय चाललंय, म्हणून जोशीवरती पाळत ठेवण्यासाठी हे दोघं जण त्याच्याकडे पाहतात तर जोशी पवारांना भेटलेला असतो. ज्या वेळेला जोशी आणि पवार एकत्र येतात त्यावेळेला अर्जुनला डाऊट येतो आणि त्या दोघांचा पाठलाग आता इकडे दोघं जण करायला लागतात. ज्या वेळेला दोघांचा पाठलाग केला जातो त्या दोघांचं बोलणं ऐकतात की साहेबांनी आपल्याला भेटायला बोलवले. आता अर्जुन म्हणतो साहेब कोण रे, म्हणून अर्जुन लांबून सगळं पाहत असतो तर साहेब म्हणजे महिपती हे आता अर्जुन चैतन्याला समजतं, म्हणजे हे दोघं जण महिपतीची माणसं आहेत आणि मधुभाऊंना अडकवण्यासाठी या दोघांनी मिळून डाव केलेला आहे हे अर्जुनच्या समोर आलेलं असतं. आता या सगळ्यातून अर्जुन मधुभाऊंना कसं सोडवणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.